तर मुरून चालू झाला मन सांगा दर्शन आहे कोणाची मतदार बंधू भगिनी आणि माझ्या मुस्लिम बांधवांनो आहे आमचे रॅपन आहे हे हिंदू मुस्लिम आहे हे त्यांना ठेवायचं आम्ही भारतीय मुस्लिम हो। आहोत आणि हे भारतीय जनता पार्टीचे आमदार खासदार म्हणतायत मध्ये घुसून मारू <laughs> का मतदान करायचं मुस्लिम म्हणणं हा तुम्ही विचार करा तीनशे सत्तरचा कलम असेल एनआरसीसीएसचा कायदा असेल मिनिटे घेतो का एनआरसीसीएसचा कायदा असेल वंचितच्या भोंग्याचा प्रश्न असेल आरक्षणाचा विषय असेल अमित शहा म्हटले तर मुस्लिम बांधवांना आम्ही आई तोपर्यंत आरक्षण देणार नाही विजयामध्ये त्यांना सांगा की मुस्लिमांनी आरक्षण मागितलं कोणाक असून तर मुस्लिमांनी कुणा आरक्षण मागितलं तो जाती तुम्ही समाजात पसरवतात जे कोणी मुस्लिम मानलो बीजेपीच्या मागे असतील त्यांना माझं एक सांगणं आहे मस्जिदचा भागा अस समोर ठेवा मुस्लिम मस्जिद मध्ये नमाज पडतात ते सरळ ठेवा आम्ही हिंदू मुस्लिम आहोत जातीचे नामच्यात नाही धर्मा धर्मात आमच्यात आमचं एक आहे हा भाई भाई आहे म्हणून तुम्हाला एक सांगतो वेळेचा विचार करून सांगतोय विचार विस्तार केला फक्त सोनबाजीला ढोलबाजीला वैगा करता काकीच्या बंभर टक्के काठीला विधानसभेत पाठवा एवढीच विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र नमस्कार व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि इथे जमलेली सर्व माझी माहेरची माणसं मी स्वप्नातही कल्पना केली नव्हती हो कि तुमची लेख तुमच्या पुढे उद्या विधानसभेसाठी उभी राहील आणि कन्यादान म्हणून मतदानाने माझी झोळी बघा असं म्हणे हा खरंच भगवती मातेचा लोक आपल्या महादेवांचा दैवी योग योग आहे मी तुम्हाला सांगते आपल्याला ही जी संधी मिळाली ही खूप मोठी आहे सगळे मानतात कि दहशतवाद आहे किंवा विरोधक सांगतात कि आम्ही सक्षम आहे आम्ही विकास केला परंतु वास्तविकता खूप वेगळी आहे गाव हे पहिल्यापासून स्वयंपूर्ण विचारांचे व कष्टाळू गाव आहे मग माझे सासरे चंद्रकांत दादाही आमदार होते पण अतिशय शांत संयमी झीर गंभीर व्यक्तिमत्व होत उपचार करावा व वाटेवर ठेवावा असं त्यांची वृत्ती होती त्यांनी कधी या शिर्डी मतदारसंघात कधी मोठे पाना गाजावला नाही कुठल्याही गोष्टीत कधी म्हटले नाही हे मी केलं हे मी केलं यांच्या तर प्रत्येक वाक्यात आहे हे मी केलं सांगता नाही सांगतात जुना रस्ता नवा रस्ता मी केला तुम्हीच होते जुन्या रस्त्याला पण अशा प्रकारचं राजकारण कधी दादांनी केलं नाही आणि नानांच्या बाबतीत सांगायचं झालं तर कोलार भगवतीपूर गाव म्हणजे नानांचा जीव कि प्राण होतो अतिशय मला इतका गर्व वाटतो अतिशय प्रेम केलं या कोलारवर नानांनी तुम्हाला जुना इतिहास माहित नसेल नाना त्या काळचे बीएससी झालेले होते नानांचं वक्तृत्व जितक चांगलं होतं कर्तृत्व ही खूप चांगली मोत्यासारखं होतं होत त्यांची इंग्लिशवरही खूप कमांड होती ज्यावेळेस आपल्या महादेव मंदिरामध्ये दहावीच्या वर्गाला शिक्षक नव्हता ना गणिताचा नानांनी दोन वर्ष शिक्षक म्हणून विनामूल्य काम केलं <laughs> नानांबरोबरचे सहकारी मोहनराव हापसे असतील ते असतील नगरला ते मोठ्या मोठ्या पदावर गेले माझ्या चुलती माधव पाटलांची मंडळी लिलावही आणि तिला त्यांना ज्या ज्या म्हणायचो ती नानांचे कष्ट पाहून राग राग नेहमी म्हणायची चांगली म्हणत होते नोकरी करा त्या मौनरापशे सारखी तर रोज रागा रानात जाते राहनातून येतात म्हणजे इतकं चांगलं त्यांचं शिक्षण असताना परंतु फक्त आणि फक्त गावासाठी नानांनी कुठे बाहेर गेले नाही इतकं त्यांचं गावावर प्रेम होत नितांत तुम्हाला सांगतेस मी तर एक बऱ्याच वेळेस सांगतो सुरेंद्र औरंगाबाद कोर्टात जात होता नोकरी निमित्त नानांनी जाऊ दिला नाही सुनील नाशिकला स्थायिक होत होता नानांनी जाऊ दिला नाही म्हणजे असं त्यांचं जा धोरण होत मी तुम्हाला माझंही उदाहरण देते ज्या वेळेस मी ग्रॅज्युएशन केलं मी म्हटलं नाना मला बी एड करायचं तुम्ही रयतच्या बॉडीवर आहात खूप लोकांना नोकऱ्या लावतात तर ते मला म्हटले भाई एका गरजूची जागा नको वाढू म्हणजे इतकं सामाजिक भान होत त्यांना गाव त्यांच्यासाठी सर्वस्व होत अशा घरातून मी आलेले मी काय यांच्यासाठी फक्त सत्तेसाठी हापापलेली नाही यांचं हे राजकारण आज मध्ये तळ ठुकून बसलेले आहे फक्त आणि फक्त सत्तेसाठी हे तुमच्या अंबिका नगर मध्ये मा म्हणा इकडं फिरतात बोलतात परंतु वास्तविकता खूप हे विदारक चित्र आहे दादांनी माझं दादांनी असं नानांनी असं गावावर जितकं भरभरून प्रेम केलं याची याची बोललं तर डिस्टर्ब होत <laughs> हे लहानपणापासून मी बघितलं नानांनी काय त्याग केला गावासाठी आज ज्या वेळेस माझा प्रचाराचा नारळ फुटायचा होता तर मी म्हटलं तो माझ्या गावात फोडा माझ्या माहेरच्या लोकात फोडा अशा पद्धतीने मी त्यांना सांगितलं आणि मला एक प्रश्न विचारायचा आहे तुमच्या गावची वर्षापासून जे सत्तेवर आहे पन्नास वर्षापासून ज्यांच्या घरात सत्ता आहे ते तुम्हाला सांगतात का यांना मतदान करू नका तुम्हाला तुमचे नाते होते मोठे केलेले चालतात का तुमच्या कुटुंबाच्या हातात सगळं तुमचे सासूरवाडीचे लोक महाना मोठ्या पदावर तुमच्या व्याही भाई मोठ्या कारखान्याचे चेअरमन तुमचे मित्र मैत्रिणी सी त्यांना मोठे मोठे पद आणि पलच्या लोकांनी त्यांच्या लिकीला बहिणीला आमदार वाले व्हायचं पाहायचं नाही का तुम्हाला फक्त तुमचे नाते मोठे मोठे करायचे आपल्याला आपले नाते मोठेने पाठवायचे का कुठं तुमच्या मागे चालायचं का तुम्ही आमच्या कोलरकरांसाठी काय केलेलं आहे कोण कोलार मधल्या याला मोठ पद दिलेलं आहे ते सांगावं वर... त्यांचे सांगा ना त्यांनी किती लोकांना फक्त आणि फक्त सत्ता स्वतःच्या कुटुंबात वाटलेली महानंद डेरी कोणाकडे होती रावरी कारखान्याचं चेअरमन कोणाला केलं होत शिक्षण संस्थांवर कोण आहे कोल्हारच आहे का पुणे इथे म्हणजे दुसऱ्याने वाळींच्या मागं उभं राहायचं नाही भगिनींच्या मागं उभं राहायचं नाही यांच्या माग उभं राहायचं असं यांचं राजकारण आहे म्हणजे प्रत्येक ठिकाणी हस्तक्षेप करायचा आज इतके प्रश्न प्रलंबित आहे म्हणजे दुधाच्या भावाचा प्रश्न सोयाबीनचा प्रश्न सगळे शाश्वताचा भावने त्याबाबत काही बोलत नाही फक्त आल्यावर इथं टीका करणे आणि विरोधकाला म्हणजे मला माझ काही आहे हे सांग विचारणे एवढं चालू आहे परिस्थिती खूप आहे आणि मी तुम्हाला सगळ्यांना सांगते मी आज त्या एवढ्या मोठ्या साखर सम्राटाच्या विरुद्ध हुकुमशाहीच्या विरुद्ध दडपशाहीच्या विरुद्ध उभी आहे एक महिला तुमची लेख माझ्या नावाबरोबर तुमचं नाव जोडलेलं आहे आज युट्यूबर असेल महाराष्ट्रात असेल कुठं काना कोपऱ्यात असेल लोक मानतात कोण आहे तर तुम्ही अभिमान सांगा आमची लेख आहे भुगरे, ती कोलारची आणि तुमची ही लेख लेची नाही ही लेख एकदम धीक आणि भक्तम आणि आरेला कार्य विचारणार आणि तिचे भाऊ तिचे नातेवाईक तिचे चुलते लेचे पेचे राहून चालणार नाही तुम्ही सुद्धा खंबीरपणे उभे राहा आज महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये म्हणजे मला देऊ नका कुणी काही महाराष्ट्रामध्ये मला कल्पना आहे तुम्ही काही देऊ नका मध्ये मध्ये बर का तुम्ही हे सगळं मी म्हणेल भारतीय जनता पार्टीचे असतील ते सुद्धा आज त्यांच्या व्यासपीठावर जे बसलेले आहे त्यांच्याबद्दलही माझा रुसवा नाही ते कधी काळी आपलेच होते मग ते होते। होते। ते कधी माधव पाटलांचे होते कधी विश्वासाराणचे विश्वास परिस्थिती मुळे आज नरी ते तिकडं बसलेले आहे तुम्ही कुठलेही गटतट पक्ष माझा तुझा राग द्वेष न धरता या लिखीच्या मागे उभं राहा इतिहास तुमची नोंद घेईल ज्या वेळेस तेवीस तारखेला निकाल जाहीर होईल त्यावेळेस कोलार मधून मला भरभरून मत पडले पाहिजे लोक मानतात विरोधक मानतात पोलार किती चालन साठ टक्के सत्तर टक्के मला शंभर टक्के चाललेलं पाहिजे टीव्ही नाईन जी, नाई, जी मराठी एबीपी माझा सय्यद्री वाहिनी त्याच्यावर अशी बातमी आली पाहिजे महाराष्ट्रात इतिहास घडला प्रभाव गोगरे यांचं माहेर कोलार होत आणि तिथील जनतेने त्यांना एकतर्फी मतदान केलं आपली लेख विधानसभेत जावी म्हणून त्यांनी सर्वांनी शंभर टक्के मतदान केलं आणि तुम्हाला सांगते मी ही सुवर्ण संधी हा मला मिळाली खूप थोडे लोक आहे आज महिला खास आमदार होण्याचा मान कोलारच्या लेकीला मिळतोय महाराष्ट्रामध्ये मिळतोय आदरणीय पवार साहेब असतील आदरणीय थोरात साहेब असतील उद्धवजी ठाकरे असतील सगळ्यांनी एक मोठी माझ्या उमेदवारीची मागणी केली यात खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे की आज तिकीट मिळण्यासाठी इतके लोक धडपडतात पण तुमच्या लेकीला त्यांनी तिला मिळून तिकीट दिलं आणि ती तिची तिची इब्रत राखणे तिची लाज राखणे महाराष्ट्रात तिचं नाव करणे हे तुमच्या हातात येईल हे सगळं तुम्ही केलं पाहिजे आता तुम्हाला माहिती मला थोड्याशा कविता वात्र टीका करता येतात मी एक वात्र टीका केलेली आहे कोलार कोलार माहेरच नाव नानांचं गाव येथे विरोधकांना नाही वाव मटन पार्टी देऊन मटन पार्टी देऊन कावळ्याने किती करू द्या काव काव पण तुमच्या लेकीचा वाढतच चाललाय महाराष्ट्रात भाव तुमची लेख तुमची लेख थे, भिडणार थेट तुमची लेख भिडणार थेट म्हणून घ्यायला आली सर्वांची भेट लेकीच्या विश्वासाला जाऊ नका देऊ तडा लेकीच्या विश्वासाला जाऊ देऊ नका तडा माझ्या रूपाने माझ्या रूपाने हा दहशतवाद येथेच गाडा तुम्हाला सांगते सर्व शिर्डी मतदारसंघामध्ये अतिशय चांगलं वातावरण आहे कुणी काही गैरसमज निर्माण करत असेल तर मी सर्व ठिकाणी आता फिरते संगमनेरची सव्वीस गाव असतील गणेश परिसर असेल सगळीकडं वातावरण खूप चांगलं आहे रिझल्ट पॉझिटिव्ह मिळणार आहे परंतु मला सर्व माझ्या गावकाऱ्यांना जे वयोवृद्ध असतील माझे स्नेही कामगार सर्वांना विनंती आहे माझ्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभे राहा मी, मी शंभर टक्के पन्नास हजार मतांनी निवडून येणार आणि शेतकऱ्याचे प्रश्न दुनाचे भाव सगळ्यांसाठी मी आवाज उठवणार विधानसभेत लढणार जय हिंद जय महाराष्ट्र महाविकास आघाडीचं सरकार येताच शंभर दिवसाच्या आत अडीच लाख सरकारी जागांची भरती पाच वर्षात साडे लाख नवीन रोजगार आणि सुशिक्षित बेरोजगारांना दरमहा चार हजार रुपये भत्ता सात तुतारी वाजवणाऱ्या माणसाची लढाई महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची विवेक आप गई नाही सर बेटी का टोर्नमेंट था ना आज मीटिंग है सर आप जाओ जाओ फोटो जरूर ना इफ यू अलाउ अस वी ड्रॉप चाय चाय गरमा गरम चाय फॉर एवरीवन व्हिस्की ऑन द रॉक्स राइट फॉर टू ओनली लेट्स गो दैट्स गॉट अ फ्यू यार परसों इस गधे का फेयरवेल है मैं सबको ग्रुप पे मैसेज डाल देती हूं ऐसे बुलाएगी सबको mm -hmm. रोहित हमेशा के लिए लंदन जा रहा है पता नहीं यार फिर कब मिलेंगे तो जो भी करते हैं दिल से करते हैं है ना जब साथ है डरने की क्या बात है रोशनी से भरी ये सांस है मस्ती है और मजाक है खबर रू बात है बेहतरी साइट मीटिंग भाई लंडन फुटबॉल की आई पी टिकट तो बनते हैं वीआईपी टिकट्स हलवा है क्या